नमस्कार मित्रांनो. तुमचा सहकारी मित्र Bhumesh. <clears throat> मित्रांनो नमस्कार. खूप दिवसानंतर आपण लाईव्ह येत आहोत आणि लाईव्ह येण्यामागचं काहीसं असं काही वेगळं काही कारण नाही. पण जे देशात काही घडतंय ना, आपण जे पाहतोय, तर लोकशाही धोक्यात आल्यासारखी वाटते कधी-कधी. तर लोकशाही कोणाला तरी दाबून ठेवल्यासारखं वाटते. तुम्हालाही कधी-कधी जर का वाटत असेलच असं, आहे ना? मला अ, एकंदरीत प्रश्न पडतोय की बा म्हणजे नेमकं काय चालू आहे, है ना? अ, आता बिहारचं निवडणूक चालू आहे आणि सगळ्या गोष्टी चालू आहेत. आपलं चॅनल जे आहे ते खूप मोठं नाही आहे, छोटंसं आहे बिलकुल, काय पाच सातशे सबस्क्रायबर आहेत आणि खूप लोकांपर्यंत आपण जात नाही. अगदी मोजक्या आणि थोडक्या लोकांपर्यंत जातो. फक्त याच्यात माझे वैयक्तिक माझे मत जे आहेत किंवा माझ्या वैयक्तिक मतांबद्दल किंवा माझ्याबद्दल मी टाकत असतो. आणि जे प्रोफेशनल माझं चॅनल आहे ते रानातली पाखरं चॅनल आहे, त्याच्यामध्ये मी प्रोफेशनली बाकी गोष्टी करतो. याच्यामध्ये कसंही माझं असते. ठीक आहे. <clears throat> हा आता हा प्रश्न काय येतो की बा लोकशाही मेली का? किंवा लोकशाही अ, तेल लावत गेली का? हा प्रश्न यास आणि खूप दिवसापासून येतोय. की आजच हा प्रश्न माझ्या डोक्यात आला किंवा आजच हा प्रश्न मनात आला असं काही भाग नाही आहे. खूप दिवसापासूनचा हा प्रश्न आहे. बऱ्याच दिवसापासून मनात होतं की बा याच्यावरती व्हिडिओ बनवावं, व्हिडिओ बनवावं, पण काय म्हणतात त्यांना रिसर्च, बऱ्याच गोष्टी, स्क्रीनशॉट आणि बऱ्याच गोष्टीचा व्हिडिओ शोधणं, ह्या सगळ्या गोष्टी लागतात आणि हा सोर्स नाही आहे माझ्याकडं. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी सोर्स काढून ते करणं म्हणजे एकंदरीत त्यासाठी फुल टाईम द्यावं लागते आणि त्यानंतर काही एका व्हिडिओसाठी किंवा एका व्हिडिओ पुरतं करणं आणि त्यानंतर मग सोडून देणं.
मला नाही पटत आहे किंवा मला नाही वाटत योग्य किंवा असं केलं पाहिजे. तर अ, असो ठीक आहे. पण एक अ, हा एक त्याला काय म्हणतो की बा एक पॅशन किंवा एक शौक आहे मला अ, व्हिडिओ बनवण्याचा, कॅमेरा फेस करण्याचा. त्यामुळे मी व्हिडिओ बनवत असतो. असं काही पैसे कमवण्याचा किंवा पैशाचा काही असं काही माध्यम किंवा असं म्हणून नाही. आणि अ, मला पैसे कमवायचे असते तर एक लाख सबस्क्रायबर आहेत माझे रानातली पाखरावरती, त्यावरतीच मी काम केलं तरी होऊ शकतात. पण आणि आता दुसरी गोष्ट तर YouTubeवरून खूप काही कमाई राहिली नाही. काय <chuckles> अ, पाखरं जे असतात ना सायंकाळचे, चिमण्या म्हणतोय आपण त्यांना फक्त चारा खाऊ घालू शकतो, तेवढेच पैसे भेटतात YouTubeवरती. काही राहिलं नाही आता. ठीक आहे. <clears throat> असो, तर अ, मला हा प्रश्न यासाठी पडला ना, की बा लोकशाही धोक्यात का आली किंवा लोकशाही धोक्यात आहे असं मला का वाटतंय किंवा लोकशाही तुम्ही बऱ्याच दिवसापासून बरीच व्हिडिओ पाहत असाल, बऱ्याच दिवसापासून बऱ्याच गोष्टी त्या ऑब्झर्व्ह केल्या असाल, ठीक आहे. तर अ, मी काही व्हिडिओ काढली. म्हणजे शॉक झाला यार माणूस. काय चालू काय आहे नेमकं? समजेना गेलंय. हे बघताय हा व्हिडिओ पहा तुम्ही.
विधानसभा चुनाव के बीच राष्ट्रीय जनता दल ने चुनाव प्रक्रिया में गड़बड़ी का गंभीर आरोप लगाया. पार्टी ने अपने आधिकारिक सोशल मीडिया अकाउंट्स पर एक वीडियो जारी करते हुए दावा किया कि समस्तीपुर जिले के सरायरंजन विधानसभा क्षेत्र में ईवीएम से निकलने वाली वीवीपैट पर्चियां सड़क पर फेंकी हुई milli.
काय चाललंय नेमकं?
RJD द्वारा साझा किए गए सत्ताईस सेकंड के वीडियो में यह दावा किया गया कि ये घटना केएसआर कॉलेज के पास की है, जहां बड़ी संख्या में पर्चियां बिखरी हुई दिखाई देती हैं. पार्टी ने सवाल उठाया कि कब, कैसे और किसके इशारे पर इन पर्चियों को फेंका गया. क्या चुनाव आयोग इसका जवाब देगा? क्या ये सब लोकतंत्र को कमजोर करने की कोशिश का हिस्सा है? इस मामले में जिला प्रशासन समस्तीपुर ने आधिकारिक बयान जारी करते हुए बताया कि दिनांक आठ क्षेत्र के ग्राम गुड़मा में कूड़े के ढेर से कुछ श्रेडेड तथाकथित चुनाव संबंधी पर्चियां मिली.
काय चालू आहे नेमकं, है ना?
जिला निर्वाचन पदाधिकारी सह जिला पदाधिकारी एवं पुलिस अधीक्षक समस्तीपुर तत्काल मौके पर पहुंचे और विभिन्न दलों के प्रत्याशियों की मौजूदगी में पर्चियों को विधिवत जब्त किया गया.
म्हणजे नेमकं कशावरती आणि कुणावरती काय कसं विश्वास ठेवायचा?
ये स्थल डिस्पैच सेंटर से लगभग पाँच सौ मीटर की दूरी पर स्थित है.
आहे की नाही?
घटना के संबंध में सरायरंजन थाना में एफ I R दर्ज कर ली गई है और लापरवाही बरतने वाले कर्मियों को।
म्हणजे एकंदरीत अ, ह्या ज्या काही गोष्टी घडतायत, तर ह्या लोकशाहीला जिवंत ठेवतील का? हा एक प्रश्न पडतो. म- मान्य आहे किंवा काय होऊ शकते अ, टेस्ट केली असतील व्हीव्हीपॅटला, होऊ शकते अं, अ, कुठेतरी अ, चेकिंग केली असतील, नाही माहिती. तेही असू शकते, चा- नाकारता येत नाही. पण, पण, पण अ, म्हणजे अ, we pray pray that की आम्ही प्रार्थना करतो की तेच असले पाहिजेत. ठीक आहे. पण ninety nine point ninety nine percent त्याच पर्च्या असल्या पाहिजेत ज्या व्हीव्हीपॅटला टेस्ट केल्या गेलं, की खरं आहे म्हणजे व्य- योग्य काम करताय, नाही करताय, हे व्हीव्हीपॅट यासाठी टेस्ट क- करावं लागत असेल. तर त्याच असाव्यात ninety nine point ninety nine percent त्याच असाव्यात, असं मला तरी वाटतंय.
पण zero point zero one percent समजा त्या चुकीच्या किंवा खोट्या पर्च्या जर का असतील, तर कुठेतरी लोकशाही मरत आहे असं समजावं लागेल आणि लोकशाही धोक्यात आहे असं समजावं लागेल. हे समजून घेणं फार अ, अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, बऱ्याच अ, गोष्टी आहेत पुन्हा किंवा अ, म्हणजे अ, त्याला काय बोलतो किंवा जसं वोट वोट चोरी आहे, त्यासोबतच देशात चाललेले जे घोटाळे आहेत, भ्रष्टाचार आहे ना, बांबून असं सड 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 फोकला पाहिजे ना साला एकेकाला. माहित आहे, एक अ, चार घास जर का मेहनतीचे खाल्ले ना, तर सुखानं झोप लागते यार. पण या लोकांना हरामाचं कमवल्याशिवाय किंवा हरामाचे पैसे आणल्याशिवाय आणि घेतल्याशिवाय या लोकांचे पोटं नाही भरायची, नाही का? अ, अवघड आहे जरा हे सगळ्या गोष्टी, आहे ना? तर कधीपर्यंत कधी अ, ह्या दुरुस्त होतील गोष्टी नाही माहिती. असो, तर आहे की नाही? आणि मला मला तरी वाटतं की ह्या दुरुस्त व्हाव्यात सगळ्या गोष्टी, पण अ, होतात कधी नाही कधी नाही माहिती. तर अ, उत्तम राहील. तर अ, आता अजित पवारचा जो काही अ, मुलानं अ, जवळपास अठराशे करोडचा जे काही प्रॉपर्टी आहे ते तीनशे प- करोडमध्ये विकत घेतली. पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी दिली फक्त. आणि हे सगळं प्रकरण होत असताना सत्ताधाऱ्यांची जवळची लोकं जर का अशी करत असतील तर मग आहे की नाही? आणि सामान्य माणसाला आत्ताच माझा एक अनुभव आहे. आम्ही एक अ, प्लॉट खरेदी विक्रीसाठी गेलो होतो. तर त्या ठिकाणी आम्हाला जवळ-जवळ अ, I think आठ ते दहा हजार रुपये स्टॅम्प ड्युटी भरावं लागला. ठीक आहे. आठ ते दहा हजार रुपये स्टॅम्प ड्युटी भरावं लागलं. तेव्हा कुठेतरी ते पुढं प्रोसेस, त्यानंतर वकिलाची फीस, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. ठीक आहे. एक अ, छोट्या प्लॉटसाठी. पण त्यांना अठराशे करोडचा प्लॉट चला पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटीमध्ये काम होतोय म्हणजे कुठं कुठं चाललंय महाराष्ट्र आणि कुठं चाललंय देश आणि कुठं चाललेत लोकं आणि कशा पद्धतीने या देशातल्या लोकांचा, देशाचा विकास होईल नाही माहिती यार. अवघड आहे, अवघड आहे सर. आहे की नाही? तुम्ही कसे आहात सांगा? आहे ना? <laughs> आणि <chuckles> आणि तर एक तर हद झाली भाऊ. काय म्हणतो तर अजित पवारचं अ, जे घोटाळा आहे ते तर अजित पवारच्या मुलानं केलेला, ठीक आहे, पार्थ पवार, ठीक आहे. त्यांचा दुसरा मुलगा टँगो कंपनीचं काहीतरी ते अ, मसला आलं, मी पूर्ण बातमी पाहिलो नाही ते. पण जे थोडीफार पाहिलो ना, तर टँगो कंपनीचा जो काही मसला आहे तो यार म्हणजे <chuckles> अवघड आहे, अवघड आहे जरा. म्हणजे याच्यावरती नेमकं काय बोलावं? आणि असं वाटतंय की बा अजितदादाच्या मागेच लागले काय का सगळे, आहे ना? त्याच्याच मागे लागले का काय लागले का बदनाम करण्यासाठी काय? आणि त्यांच्याच पक्षामध्ये बऱ्याच गोष्टी घडतायत. ह्या हे हे एक दोन गोष्टी घडतायत असं नाही. बऱ्याच गोष्टी घडतात की ज्या अ, अजितदादाला अडचणीत आणतायत. अं, खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर याच्यावरती लगाम लागली पाहिजे. हिम्मत कशी होती यार की बा ह्या गोष्टी त्याला काय म्हणतो आपण किंवा अ, चुकीचं काम करण्याची कशी हिंमत होती नाही माहिती. आता अ, थोडे दिवस आधी एक त्याला काय म्हणतो आपण रविराज साबळे पाटील दादांनी एक अ, भ्रष्टाचार एक खुलासा केला होता. अ, माझ्याच मतदारसंघातलं अ, ते आहे. अ, परिणय फुकेचं. परिणय फुकेचं शंभर कोटीचं कर्ज त्यांना मिळालंय. पंधरा एकर शेतीला शंभर कोटीचं कर्ज भेटू शकते का हो? कसं काय भेटू शकते? आणि त्यात परत अ, तहसील येणे आहे. ठीक आहे. कसं काय भेटू शकते? मला त्या त्यातलं खूप डीप म्हणजे म्हणजे किंवा का लीगली कशा पद्धतीने होते किंवा लीगली काय टर्म्स आहेत, I don't know about that. मला ते त्याच्याबद्दल नाही माहिती. लीगल टर्मबद्दल नाही माहिती. किती वेळ कोण कसं कुठून काय सगळ्या गोष्टी नाही माहिती. पण किती अवघड आहे हो. शंभर करोड रुपयाचं ते कर्ज म्हणजे अरे बापरे! पंधरा एकर शेती जर का असेल, मग आमच्याकडे पाच एकर जर का असली, तर आपल्याला किमान अ, एक पंचवीस एक करोड तर भेटायला पाहिजेत, है ना? हां, सिव्हिल स्कोर काय आहे? हां, सिव्हिल फुके भाऊ काय म्हणतात की बा आमचा सिव्हिल स्कोर खूप चांगला आहे, जबरदस्त आहे. काय एक एक लाख रुपये, एक एक लाख असं सिव्हिल स्कोर आहे का? असं का सिव्हिल स्कोर की दांडी मोडून बाहेर आलंय? माहिती नाही. म्हणजे एक एक व्यक्ती म्हणून काही द्वेष नाही आहे किंवा एक व्यक्ती म्हणून कुठल्या पद्धतीचं अ, राग म्हणावा किंवा कुठल्या गोष्टीचं बोलणं नाहीये. परंतु हे जे काही सिस्टम आहे ना, एक सामान्य माणसासाठी वेगळं आणि व्ही आय पी लोकांसाठी वेगळं ट्रीटमेंट केल्या जाते ना, ह्या विरोधात आहे. ह्या गोष्टी नाही पटत आणि ह्या गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजेत. ह्या गोष्टी कुठेतरी याच्यावरती लगाम बसायला पाहिजेत. खरंच सामान्य माणसाचं ऐकलं जाते का? एक व्यक्ती पोट भरण्यासाठी काहीतरी करतो. त्याचं दुकान सुद्धा ठेवत नाही हे लोकं. पटतंय का? मग कुठलीही सत्ता असो. आता कधी कधी-कधी मला तर माझंच माझंच एक जवळचा माणूस आहे ते मला बोलतो, की "तू काँग्रे- काँग्रेसी आहेस का? तू काँग्रेसला फेवर करतोयस, बीजेपीला ह्या करतोयस." नाही रे बाबा, ना काँग्रेसला फेवर करत ना बीजेपीला फेवर करत आपण. कोणत्याच पक्षाचं नाही आणि कोणत्याही नाही. कोणी मला चार पैसे आणून देत नाही आणि कोणा कोणी आपल्या मामाच्या घरून आणून अ, प्रशासनासाठी लावत नाही. मग कोणतीही असो, कोणतीही सत्ता असो, कोणताही पक्ष असो, काही घेणं-देणं नाही आपल्याला. कारण पण या लोकांनाच किंवा आज जे सत्तेत आहेत यांनाच बोलणं का बरं येते? एक खरं सांगायचं म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा मतदान केलं, ठीक आहे. त्यावेळेला अ, माझ्या मतदारसंघातून अ, अ, नाना पटोले अ, हे उमेदवारी लढले होते. अ, त्यावेळेस बीजेपीकडून होते ते. अं, आणि प्रफुल्ल पटेल अ, विरोधात होते. त्यावेळेस माझं पहिलं मतदान झालं होतं आणि ज्या व्यक्तीला मी मतदान केलं किंवा जेव्हापासून मी पाहत आहो, ठीक आहे. आमच्या अगोदर जेव्हा अ, बाकीच्या गोष्टी होत होत्या, तेव्हा आम्हाला समज नव्हती. तेव्हा समजत पण नव्हतं. तेव्हा ह्या गोष्टीची काही उमज नव्हती. पण जेव्हापासून उमजायला लागलं किंवा जेव्हापासून समजायला लागलं ना, तेव्हापासून आम्ही बघतोय. तर त्याच गोष्टी बोलू ना. अ, पास्टमधल्या बोलून काय उ- काही उपयोग आहे का? परत म्हणजे एखादा कंडक्टरनं जर का तिकीट दहा रुपये तेव्हा घेतली असेल आणि आता एखादा कंडक्टर समजा अ, तिकीट बारा रुपये घेत असेल, तर यालाच विचारू ना, की "बाबा दोन रुपये का बरं तू जास्त घेत आहेस? किंवा वाढली का तिकीट? कशी काय वाढली?" यांना विचारू आम्ही, आहे की नाही? परंतु "नाही, तू त्याला विचार. त्यानं दहा घेतले, आम्ही दोन वर्षात फक्त दोनच वाढवले. त्यांनी दहा वर्षामध्ये अ, प- प- पाच रुपये होती तर दहा रुपये केली. ते पाच काऊन वाढवले ते त्यांना जाऊन विचार." अरे ते आहेत, नाही आहेत त्याच्याशी काय घेणं? जे आत्ता आहेत त्यांना विचारावं लागेल ना. कारण की आम्ही तुम्हाला कशासाठी बसवलोय, की आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हती. सगळे आई, वडील, आजी, आजोबा, नातेवाईक जे मोठे मंडळी होते ते सांगत होते ना, की "बा नाही यार, हे लोकं काँग्रेसी लोकं किंवा एक्स, वाय, झेड जे कोणी होते सत्तेत ते. हे लोकं खराब आहेत, ना जनतेचा विचार करत आहेत, ना कोणाचा विचार करत आहेत, काही नाही." मग या लोकांना हटवण्यासाठी किंवा या लोकांना बा- बाजूला सारण्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. काहीतरी परिवर्तन करणं गरजेचं आहे आणि त्यावेळेस परिवर्तनाची लाट म्हणून चालली होती. तर मग हे करणं गरजेचं आहे म्हणून आपण परिवर्तन केलं आणि हे सगळं आल्यानंतर आम्ही चांगल्या गोष्टी पाहत नसू, तर निश्चितच बोलणार कुणाला? जो कोणी पुढे येईल ना, त्यालाही त्यालाही बोलणं बोलणं गरजेचं आहे आणि त्यालाही बोलणारच, निश्चितच बोलणार. त्याच्यात काहीच वावगं नाही. मग कधी-कधी बोलणं होत नाही. ते मनात तर डोक्यात भडास राहतेच, मनात गोष्टी असतातच आणि त्या मनात असतात. आता प्र- आम्हाला एक मला एक माझं परस्पर जर का सांगायचं झालं, तर मला एक प्लॅटफॉर्म भेटला. मला YouTube सारखा एक प्लॅटफॉर्म भेटला. मी बोलतोय. मग कुणी ऐकवत, नाही ऐकवत त्याच्याशी काही फरक पडत नाही. कुणी ऐकलं काय, नाही ऐकलं काय, असू द्या. परंतु बोलणं महत्त्वाचं आहे आणि मला वाटतं की मी बोलतो. मला वाटतं मी बोलतो, मी माझ्या डोक्यातलं काढून घेतो, मी फ्री होतो.
प्रत्येक हे प्लॅटफॉर्म नाही भेटत ना, प्रत्येकाला ह्या गोष्टी अ, नाही करता येत ना, प्रत्येकाला ह्या गोष्टी नाही देता येत. मग त्यावेळेला त्याच्या डोक्यात ती भडास असते. त्या त्यावेळी त्या डोक्यात अ, ही गोष्ट असते. आमचा देश गेलं ना, कुठेतरी गेलं की तिसऱ्या क्रमांकावर, पाचव्या क्रमांकावर जाईल नक्की, पहिल्या क्रमांकावर सुद्धा जाईल. पण इथला गरीब माणूस, इथला सामान्य माणूस रस्त्यावर वरती अजूनही का झोपतोय? ह्या देशातला प्रत- आजही सामान्य माणूस उपाशीपोटी का झोपतोय? हा पहिला प्रश्न आहे. हा प्रश्न आहे पहिला. मला त्या अ, त्या आकडेवारीमध्ये अ, इंटरेस्ट नाही आहे. परंतु जो व्यक्ती फुटपाथवरती आ- कालही झोपत होता, आजही झोपताय आणि कदाचित उद्याही जर का झोपत असेल, तर ही आमची सर्वात मोठी शोकांतिका आहे. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे आणि ही लाजिरवाणी गोष्ट आहे आमच्या तीन टाईम खाणाऱ्या लोकांची. ठीक आहे. तीन टाईम खाणाऱ्या लोकांची. आम्ही जर का ए ए व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. आम्ही जर का अशा पद्धतीनं अ, लोकांचे घरं उठवत असू, हे बघता. हे बघता. कॉपीराइटचा थोडासा इश्यू येऊ शकतोय म्हणून मी बॅकग्राऊंड हटवतोय. हे बघा, गरिबांचे ठेले जेव्हा तुम्ही हटवतायत किंवा गरिबांची ठेले जेव्हा उद्ध्वस्त करतायत, त्यां आहे की नाही? हे बघताय, हे गरिबांचे ठेले तोडल्या जातायत. ठीक आहे. हे बघताय. बोलतो ना मी याच्यावरती बोलतो. हे पहा. हे बघताय बिचारे त्या माणसाला अटॅक आला. तरी सुद्धा सिस्टम प्रशासन थांबत नाही आहे त्यांचं घर तोडण्यासाठी. हां, त्यांचं घर तोडण्यासाठी थांबत नाही आहे प्रशासन. त्याचं घर तोडून घेताय. तो अटॅक येऊन मरून गेला बिचारा. ठीक आहे. व्यक्ती ज्यानं आयुष्याची संपूर्ण कमाई, संपूर्ण रोजीरोटी ज्यानं त्या घर बांधण्यासाठी लावली आणि त्याचं घर तो अशा पद्धतीनं तोडल्या जात आहे. तर अ, हे बघताय. कास्टिझम पाहून जर का अशा पद्धतीची अ, कृत्य केले जात असतील, त्या बिचाऱ्या माणसानं घर बांधलं. आता हे असेल कदाचित त्या व्यक्तीचं घर जे आहे ते असेल ना कुठेतरी अतिक्रमणमध्ये असेल किंवा जिथं कुठं असेल ना, ही लाजिरवाणी गोष्ट आहे आमच्या तीन अ, ती अ, कदाचित त्या व्यक्तीनं अतिक्रमण करून बांधलं असेल घर. ठीक आहे. बांधलं असेल घर. पण ज्यावेळेला ते अतिक्रमण चालू होतं किंवा ज्यावेळेला ते घराची बांधणी चालू होती, तर त्या वेळेला तिथलं प्रशासन, तिथलं न जे अ, अ, आपलं काय बोलतो आपण, की तिथलं जे अ, मेंबर आहेत किंवा सदस्यगण आहेत, ते ते कुठे गेली होती ते लोकं? आणि त्यावेळेला त्यांनी आपलं जमीन प्रोटेक्ट का नाही केलं? जेव्हा त्यांनी पूर्ण बांधले, पंधरा वर्ष झाले, वीस वर्ष झाले, त्या ठिकाणी राहत आहेत. त्यानंतर तुम्हाला जाग येते ह्या सगळ्या गोष्टीची?
मग जर का त्यांना हटवत आहे, तर त्यांना दुसरी व्यवस्था करून द्या ना. दुसरी व्यवस्था करून देणं तितकंच महत्त्व. आपण म्हणत असू की नाही बा अ, हे इल्लीगल बसतायत किंवा इल्लीगली राहत आहेत. आता तो व्यक्ती जेव्हा एखादा एक व्यक्ती हातगाडी घेऊन, ठेला घेऊन आपला धंदा करण्यासाठी, पोटाची खडगी भरण्यासाठी येतो. बाजारामध्ये एक ठेला लावतो. ठेला लावल्यानंतर त्या ठिकाणी तो आपला उदरनिर्वाह करतो. पण जेव्हा प्रशासन येते आणि तेव्हा की तुम्ही अतिक्रमणच्या ठिकाणी बसू नका. त्या ठिकाणी तुम्ही बसले तर तुमचा ठेला तोडला जाईल, त्याचा ठेला जप्ती केला जातो, त्याचं दुकान, काटा, परडी, त्याचं सामान जप्त केलं जाते. ठीक आहे, काही विषय नाही का हो, काही वावगं नाही. जर का रस्त्यावरती अतिक्रमण येत असेल किंवा रस्त्यावरती लोकं येत असतील, तर मग हे करणं अगत्याचे आहे. ठीक आहे. हे केलं पाहिजे. ठीक आहे. करताय तुम्ही उत्तम. पण त्या लोकांना वाचवण्यासाठी किंवा त्या लोकांना जगवण्यासाठी पर्यायी व्यवस्था तुम्ही काय करताय? त्यासाठी पर्यायी व्यवस्था करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. जर का हे करत नसू तर कुठेतरी बिघडू शकते गणित. तर त्यासाठी पर्यायी व्यवस्था असणं फार गरजेचं आहे, असं मला तरी वाटतंय. अ, मला तरी वाटतंय काय प्रत्येक पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे अ, वाटतंय. अ, आहे की नाही? त्यासाठी पर्यायी व्यवस्था करणं फार गरजेचं आहे. आणि पर्यायी व्यवस्था जर का केली जात नसेल तर अ, सुधार करणं आणि प्रशासनानं लक्ष देणं याकडं अत्यंत आवश्यक आहे. अ, आणि आम्ही कशात भिडतो? जाती-जातीमध्ये, हिंदू, मुस्लिम ह्या सगळ्या गोष्टीमध्ये भिडतो आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्येच चाललंय सगळं. आणि हे राजकारणी तो यार साला बांडगुड म- काय माहिती नाही यार, त्याचा रागच येते मला. तो नितेश राणे साला किती हलकट माणूस आहे. अरे यार, दिवाळीमध्ये बोलतोय की हिंदूंकडे सामान, हिंदूंकडूनच सामान खरेदी करा. कोणत्याही सण आला का याच्याकडून खरेदी करा, त्याच्याकडून खरेदी करा. काय? का बरं? कशासाठी? या देशातल्या प्रत्येक माणसाचा अधिकार या देशातल्या प्रत्येक बाजारपेठेवरती आहे, प्रत्येक नागरिकावरती आहे. प्रत्येकाकडून घेतलं पाहिजे. असा द्वेष का? मग ईदच्या वेळेस सुद्धा मुस्लिम अ, जे भाई आहेत, मुस्लिम बंधू आहेत, त्यांनी सुद्धा अ, हिंदू लोकांकडून सामान खरेदी करतात. त्यात काय मोठं स्वभाव आहे? हा देश सर्वांचा आहे. ह्या देशासाठी रक्त प्रत्येक माणसाचा गेला, प्रत्येक जातीचा गेला, प्रत्येक धर्माचा गेला आहे. मला तर असा देश प- पाहायला आवडेल. हा बघताय तुम्ही, असा देश मला पाहायला आवडेल. हा बघताय किती जबरदस्त. जर का असं कृत्य आहे ना, हे बघताय, असं देश जर का आपल्याला पाहायला भेटत असेल तर किती छान आणि किती सुंदर होईल बरं का, आहे ना. पण असं देश ठेवलं तर अ, कसे भरतील, आहे ना. हॅलो, हॅलो.
हॅलो. हा, बोल ना. हा, कधी कोण बोललं? माहित नाही का? बोल ना. माहित नाही. कॉल क्रॉस झाला असेल, बोल ना. बरं बरं. ठीक आहे पा. काही नाही, कामात आहो थोडंसं. तर अ, एकंदरीत हे सगळं आहे. प्रत्येक व्यक्ती अ, पाहिजे म्हणतो आहे आणि अशा पद्धतीचा देश जर का जनतेला आणि लोकांना जर का भेटत असेल, तर ह्या देशातली जनता ही खूप अ, सुखी, समाधानाने आणि गुण्या गोविंदानं अ, राहील आणि गुण्या गोविंदानं वागेल. प्रत्येकाची आशा आहे अशा पद्धतीचा देश जर का भेटत असेल तर, आणि भेटलं पाहिजे हो अशा पद्धतीचा देश, प्रत्येकाला आशा आहे. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई, पारसी सगळ्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे. प्रत्येक धर्माचा आदर सन्मान झाला पाहिजे. प्रत्येक धर्माचं अ, त्योहार या ठिकाणी मनवल्या गेलं पाहिजे. तेव्हाच तर अ, देशातली संस्कृती आणि आपण अ, देशा भारत देश त्याच गोष्टीसाठी ओळखला जाते, की भारत हा विविध संस्कृतींनी नटलेला आहे आणि भारत देशामध्ये विविध जातीचे, विविध धर्माचे लोकं एकत्र राहतात. ह्याच तर गोष्टीवरून सुंदर देश आहे आपला. सांगा परत एकदा, नेहमी आपण चॅनलवरती अ, लाईव्ह येत राहू. माहित नाही कशासाठी, पण येत राहू. ठीक आहे. तुमचं जर का आशीर्वाद राहिला, तुमचं प्रेम राहिलं, तर निश्चित आपण येत राहू. भेटत राहा, सांगत राहा काहीतरी नवीन आपल्याला. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार. आणि ते पण सांगा, की असा मी छान वाटतो अ, की टोपीवरती छान वाटतो. मला टोपी लाहा लावायला खूप आवडते. अ, मी आठवड्यातून एक दोन दिवस तरी टोपी लावतो. ठीक आहे. तर टोपी लावा लावायला मला आवडते, म्हणून मी व्हिडिओमध्ये विशेषतः टोपी लावत असतो. तर अ, तुम्हाला कसं आवडेल, मी टोपीत आवडतो की हां, मी ग- टीका किंवा गंध मात्र दररोज नेहमीच लावतो. ठीक आहे. तर कसं आवडेल ते सांगा. चष्मा कसा आहे माझा? चष्मा कसा आहे नक्की सांगा. <laughs> आहे ना? चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.